टाळ्या वाजवूयात आपण. हा.
ख्रिस्त राज्याची सुवार्ता या जगा सांगाल का? ख्रिस्त राज्याची सुवार्ता या जगा सांगाल का? ख्रिस्त राज्याची सुवार्ता या जगा सांगाल का?
ख्रिस्त राज्याची सुवार्ता
या जगा सांगाल का? हालेलूया, हालेलूया,
हालेलूया, हालेलूया.
गौरवे गर्जाल का? ख्रिस्त राज्याची सुवार्ता या जगा सांगाल का? ख्रिस्त राज्याची सुवार्ता या जगा सांगाल का?
ख्रिस्ताला एक एक सैनिक अपेक्षित आहे जो त्याच्या राज्याची सुवार्ता सांगायला तयार आहे. आणि सुवार्ता काय आहे? ती हीच आहे की प्रभू येशू ख्रिस्त या जगात आला, तुमच्या माझ्या पापासाठी तो मरण पावला, तो पुनरुत्थित झाला, तो स्वर्गात चढला आणि तो पुन्हा तुमचा आमचा न्याय करायला येणार आहे. ही सुवार्ता सांगायला तुम्ही तयार आहात का?
घ्या वीणा हाती टाळ मृदुंग,
घ्या वीणा हाती टाळ मृदुंग,
आळवा प्रेमे होऊनी दंग,
आळवा प्रेमे होऊनी दंग,
त्या प्रभूचा थोर महिमा,
थोर महिमा त्या प्रभूचा,
त्या प्रभूचा थोर महिमा गाऊनी दावाल का? गाऊनी दावाल का?
गाऊनी दावाल का? गाऊनी दावाल का?
गाऊनी दावाल का?
ख्रिस्त राज्याची सुवार्ता या जगा सांगाल का,
ख्रिस्त राज्याची सुवार्ता या जगा सांगाल का.
आयुष्यामध्ये संकट अनेक येतात, ती कोणाच्या आयुष्यात येत नाहीत. ती घटना आठवा ज्या वेळेला शिष्य होडीमध्ये आहेत, समुद्र खवळलेला आहे, शिष्य घाबरलेले आहेत, प्रभूजी प्रभूजी आम्हाला वाचवा. आणि प्रभू येशू ख्रिस्त शब्द बोलतो आणि वादळ शांत होऊन जातं. तुमच्या आमच्या आयुष्यातील संकट सगळ्यांना शांत करण्यासाठी तो समर्थ आहे. त्याचा हात तुमच्या पाठीवरती आणण्यासाठी, ही सुवार्ता सांगण्यासाठी तुम्ही तयार आहात का?
संकटे येता जो करी साथ,
संकटे येता जो करी साथ,
येई धावनी देसनी हात,
येई धावनी दे झणी हात.
त्या प्रभूला प्रेम भावे,
प्रेम भावे त्या प्रभूला,
त्या प्रभूला प्रेम भावे अंतरी ठेवाल का, अंतरी ठेवाल का,
अंतरी ठेवाल का, अंतरी ठेवाल का.
अंतरी ठेवाल का.
ख्रिस्त राज्याची सुवार्ता या जगा सांगाल का, ख्रिस्त राज्याची सुवार्ता या जगा सांगाल का.
जकड़े हैं सभी रिवाजों में, जकड़े हैं सभी रिवाजों में, कोई आजाद नहीं मिलता. बढ़ रही है आबादी इबादत गाहों की, कोई इबादी नहीं मिलता. सुवार्ता सांगायची असेल तर तुमच्या देहाचं जिवंतपणी इबादतगाह म्हणजे मंदिर झालं पाहिजे, तर सुवार्ता सांगता येईल. अशी सुवार्ता सांगायला तुम्ही तयार आहात का?
दाविली प्रीती त्यागुनी प्राण,
दाविली प्रीती त्यागुनी प्राण,
जिंकिले वेगे मृत्यू सैतान,
जिंकिले वेगे मृत्यू सैतान.
तो जगाचा तारणारा,
तारणारा तो जगाचा,
तो जगाचा तारणारा, ख्रिस्त हा सांगाल का, ख्रिस्त हा सांगाल का?
ख्रिस्त हा सांगाल का, ख्रिस्त हा सांगाल का?
ख्रिस्त हा सांगाल का?
ख्रिस्त राज्याची सुवार्ता या जगा सांगाल का? ख्रिस्त राज्याची सुवार्ता या जगा सांगाल का?
देख कब्र चूने लगी थरथराने लगी है, देख कब्र चूने लगी थरथराने लगी है, जब से मसीह की आहट आने लगी है. तो प्रभू येशू ख्रिस्त त्याचं द्वितीय आगमन होण्याची वेळ आलेली आहे. आणि अशा प्रसंगी आजही तो म्हणतोय, जे कुंपणा पलीकडे आहे त्यांना हाक मारतोय की अहो कष्टी आणि भाराक्रांत जन हो, तुम्ही सगळे मजकडे या, म्हणजे मी तुम्हास विसावा देईन. त्याच्या विसाव्यात इतरांना आणण्यासाठी तुम्ही तयार आहात का?
कर गपदनी सा नि ध प ध प ग प ग सा नि ध सा. गपदनी सा नि ध प ध प ग प ग सा नि ध सा. सा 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 ग ग ग प प प नि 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 सा नि ध प ग रि सा नि ध प ग प ध नि. या हो कष्टी या भाराक्रांत,
या अहो कष्टी या भराक्रांत,
घ्या विसावा घ्या सौख्य नितांत.
घ्या विसावा घ्या सौख्य नितांत.
दीनबंधू ह्या जगाचा,
या जगाचा दीनबंधू,
दीनबंधू ह्या जगाचा, ख्रिस्त हा सांगाल का? ख्रिस्त हा सांगाल का?
ख्रिस्त हा सांगाल का, ख्रिस्त हा सांगाल का?
ख्रिस्त हा सांगाल का? ख्रिस्त राजाची सुवार्ता या जगात सांगाल का?
ख्रिस्त राजाची सुवार्ता या जगा सांगाल का? ख्रिस्त राजाची सुवार्ता या जगा सांगाल का? ख्रिस्त राजाची सुवार्ता या जगा सांगाल का? ख्रिस्त राजाची सुवार्ता या जगा सांगाल का? ख्रिस्त राजाची सुवार्ता या जगा सांगाल का? ख्रिस्त राजाची सुवार्ता या जगा सांगाल का?
हालेलूया, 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 हालेलूया,
हालेलूया, हालेलूया, हालेलूया.
गौरवे गर्जाल का.
Amen. Amen.